हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सो चला, आता 12 वाजत आलेले आहेत. मी ना आताच क्लासहून आली आणि असं झालं, येताना गेटवरती आमच्या बिल्डिंगमधल्या काही लेडीज ज्या आहेत त्यांच्याबरोबर मी असते, तर त्या उभ्या होत्या मस्त तयार झालेल्या. तर तेव्हा कळलं मला की ते सगळे ना चाललेले आहेत स्वामींच्या मठात, कारण आज आहे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिवस. तर तुम्हाला त्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मी म्हटलं की चला मी पण येते आणि आता बसनं येणार आहे थोड्या वेळात. तर मी आता फक्त एकदम 2 मिनटं म्हटलं तुमच्याशी बोलते, ब्लॉगला सुरुवात करते आणि मग कंटिन्यू करेन नंतर. तर मी आता पटापट ना चेंज करून घेते. तर मी अशी साडी आणि ब्लाऊज घेतलेला आहे आणि आता तयार होऊन पटकन मी त्यांच्याबरोबर जाऊन येईन, कारण ती दुपारी आल्यानंतर 3 वाजता पुन्हा क्लास आहे. सो चला लवकर लवकर करून घेते. सो आता मी साडी नेसलेली आहे आणि सिम्पल अशीच फक्त सकाळी तयार झालेली ना त्यावरच फक्त थोडं लिपस्टिक डार्क शेड करते. चला
काय बोलली?
तर हे पहा, नाही नाही म्हणता म्हणता नम्रताच्या सांगण्यावरती थोडंसं तयार झालेली आहे आणि तिने गळ्यातलं पण सांगितलं मम्मी हे घाल, हातात पण म्हणाली थोड्या बांगड्या चेंज कर. तर तिचं ऐकून आता सगळं केलं आणि तिने ना सगळं आता इथे साफसफाई करायला काढलेली आहे, कारण कपडे खूप झालेत आणि कपाटांमध्ये ना जागा कमी पडते. सो चला आता नमा मी येईपर्यंत बिचारी एकटीच करत राहणार. मी निघते कारण बस आता येणार आहे आणि त्यांचा कॉल मला सारखा येतोय, तर मला निघायचं आहे. ओके चलो बाय गाईज, दर्शन
बाय बाय.
हे बघा, मगासपासून बिचाऱ्या वाट बघत होत्या आणि मी आली तरी अजून इथेच उभ्या आहेत. <laughs> म्हणजे शेवटी स्वामींना वाटलं की मी सुद्धा तुमच्याबरोबर यावं.
हो, इथं अचानक झालेलं.
अचानक अचानक ठरलं एकदम आमचं.
स्वामींनी बोलवलं.
हो, स्वामींनी बोलवलेलं आहे. नाहीतर मी जाते रात्रीची, पण आज आतल्या मठात जायचं आहे 32 नंबरच्या. चला तिथलं मठ पण दाखवते तुम्हाला. बस खाली रिकामी आहे. चलो मी कुठे जाऊ? चला, ॲक्च्युली स्टॉप ना पुढे आहे, पण बस सरळ जाणार आहे, त्यासाठी आम्हाला आता इथे आधीच उतरावं लागलं. तर इथून पुढून जाऊनच असा रस्ता आहे, बघा, इथूनच जायचं आहे असं.
हे बघ इथं पालखी येते.
चलो आणि इथे येणारे ना जेवढे उतरले ते सगळे स्वामींच्या मठात जाण्यासाठी झालेले आहेत. तर आमच्या पुढे पण बसमध्ये पण होते काही जण, पण त्या दोन लेडीज उतरल्याच नाहीत का? हा, उतरल्यात मागे. त्या पण माझ्या समोर होत्या ना, त्या पण तिथेच जात आहेत, तिकडे जात आहेत.
हा हा, तिकडेच जाणार.
म्हणजे सगळे आपल्या इथले जे आलेत ना सगळे मठात जाणारेच आहेत. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर स्वामींचं मठ आहे.
गेली तर खूप लाईनच आहे बोलतात. नाही आरती भेटली खूप लाईन.
हो ना, इथून आपले बिल्डिंग्स पण दिसतात माहिती त्या साईडला.
हा, इथं.
तर आम्ही आलो ना त्यावेळेला इथे बाहेरसुद्धा रांग आलेली होती. तर आणि आरती ना आतमध्ये चालू होती. म्हणजे आम्ही आता लाईनजवळ पोहोचलो ना त्यानंतर मग सगळेजण रांगेत थांबलो आणि त्यानंतर मी जस्ट आतमध्ये गेली आणि तिथे मी मग जाऊन विचारून वगैरे आली की किती वेळ लागणार आहे काय. तर खूप छान एकदम मस्त. आणि जे सेवेकरी आहेत ना त्यांनीसुद्धा व्यवस्थित माहिती पण दिली. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, म्हणजे असे की ज्यांना व्यवस्थित चालता येत नाही वगैरे, अशांना ते डायरेक्ट आतमध्ये एंट्री देत होते. सो इथे चप्पल वगैरे काढण्यासाठी सुद्धा बाजूला सगळं केलेलं होतं आणि दोन स्टॉल लावलेले होते जिथे फुलं वगैरे होती. अशी भरपूर गर्दी नव्हती आणि पुस्तकांची सुद्धा होती, काही स्वामींच्या प्रतिमा पण होत्या. तर मी इथून ना एक पुस्तक घेतलेलं आहे आणि फूल आणि हार वगैरे घेतला, म्हणजे अगरबत्ती ते तेवढं घेतलं. मग इथून ना रांग आता सुटली आणि आम्ही आता पुढे पुढे जात होतो. आणि मी पुस्तक जे घेतलेलं आहे ना ते वाचत वाचतच चाललेली आणि मी मनात इच्छा केलेली की पुढे पूर्ण जाईपर्यंत हे माझं पुस्तक वाचून व्हायला हवं. आणि ना एवढी बाहेरपर्यंतची जी लाईन होती ती बघेबघेपर्यंत ना कधी आम्ही मेन एंट्रन्सपर्यंत आलो कळलंच नाही. आणि आता मेन एंट्री आम्ही पुढे केलेली आहे, जिथे मेन फ्रेम होता तिथे. आणि तिथून पुढे गेल्यानंतर ना आता इथे स्वामींचं आतमध्ये मंदिर वगैरे आहे. तर आता मी अगदी जवळच पोचलेली आहे आणि माझं ना सहस्रनामावली चालू आहे. म्हणजे जी माझी मनात मी इच्छा केलेली आहे ते इथे पोचेपर्यंत माझी कंप्लीट झाली. खूप बरं वाटलं. आणि इथून पुढे पाहू शकता, इथे आहे स्वामींचं हे मठ. आणि सगळे सेवेकरीसुद्धा ना सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे सांगत होते की तुम्ही फटाफट दर्शन घ्या, कारण मागे खूप रांग आहे, आलेल्यांना उशीर होतो. आणि हे स्वामींची इथे पालखी. चला आता बाहेर आलो, खूप छान आणि मस्त आमचं दर्शन झालं, अगदी समाधान वाटलं. जेवढा वेळ रांगेत उभे होतो तेवढा वेळ छान एकदम दर्शन झाल्यामुळे समाधान वाटलं. आता नाही नाही, छान दर्शन मिळालं. एवढ्या गर्दीतून एवढं चांगलं मिळालं म्हणजे नशीब, स्वामीचा आशीर्वाद. तर मठाच्या मागच्या साईडने आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि इथून पुढे ना आता महाप्रसादाची लाईन आहे. तर खूप गर्दी होती, सगळीकडेच गर्दी होती आणि सगळ्यांनाच इच्छा असते स्वामीचं दर्शन घेण्याची, प्रसाद घेण्याची. तर हे मठ कुठे आहे सांगायचं तर गोरेगावमध्ये जी आरे कॉलनी आहे त्या आरे कॉलनीमध्ये ना 6 नंबरचा जो स्टॉप आहे त्या स्टॉपला उतरल्यानंतर जस्ट आतमध्ये गेल्यानंतरच हे मठ आहे. तर खूप छान असं प्रसादसुद्धा होता, सगळ्या आम्ही आस्वाद घेतला. आणि इथे ना जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी सुद्धा सोय केलेली, ज्यांना खाली बसता येत नाही, काय प्रॉब्लेम असतील त्यांच्यासाठी वेगळी जागा केलेली होती.
पुढे निघा दादा, ताई पुढे निघा.
आणि बाकी जी रांग असते पुढे जाऊन खाली बसण्यासाठी ते होते ना त्यात सगळ्यांनी सगळ्यांना जेवायला बसवलं होतं, त्यामुळे जास्त रांग झाली होती.
प्रत्येकाने आज इथे वेळ नाही आहे थांबायची, सगळ्यांना दर्शन झालं पाहिजे. आज उन्हातान्हात लहान मुलं उभी आहेत, रांग वाढत चालली आहे. हो, ज्यांचा फोटो चालला बाहेर निघा.
मी
कुठे कुठे असतील त्यांच्या सुनबाई ते वाद घालत आहे.
तिथून मग आम्ही निघालो. इथून ऑटो रिक्षा केली ना, तर हे रिक्षावाले भाऊ खूप चांगले होते. ह्यांनी आम्हाला ना खूप देवाच्या धार्मिक अशा गोष्टी सांगितल्या, त्या ऐकायला पण आम्हाला खूप बरं वाटलं. तिथून मग आम्ही ना आज चौघेजणी मिळून रिक्षामध्ये बसलेलो. मी जस्ट त्यांना विचारलं की तुम्ही घ्याल का, आणि ते सुद्धा रेडी झाले.
भाई अभी एक काम करना, तू रख इसको, तू टेस्ट कर ले चेंज कैसा आता है.
आणि आम्ही येताना तरीसुद्धा कसं ऑटोने आलो, नशीब रिक्षा मिळाली. 4 जणींना आम्हाला एकत्र घेतलं त्यांनी. त्यांना स्वामी आपलं कुठून ना कुठून येतात आणि आपल्याला मार्ग काढतात, तसंच झालं.
वही अनइवन आ रहा है और कैसा कैसा ऐसे बहुत पतला सा लग रहा है.
आणि मी आता इथे येऊन पोचली, पण आत्ता जस्ट आली म्हणून दर्शन पुढे चाललं आहे क्लासला, कारण 3चा क्लास आहे, एक्झॅक्ट 3 वाजलेत. सो थोडा वेळ मी बसते आता, कारण गरम खूप होतं आहे. आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने म्हणजे 3:30पर्यंत मी क्लासला जाईन. मग तिथून आल्यानंतर संध्याकाळचं तुम्हाला शेअर करेन तुमच्याबरोबर. सो माझं बाळ आता चाललं आहे.
Bye bye.
<laughs> चल. आणि वन थिंग, तर दर्शनचं गॉगल माझ्या हाताने तिथे कुठे मिस झालं कळलंच नाही. मी पर्समध्ये चांगलं अडकवलेलं आणि मला आठवतं की मी पुस्तक घेतलं ना तिथून स्वामींचं, तर ते वाचतानासुद्धा होतं, इवन त्याच्यानंतरसुद्धा मी काढलेलं ते, आणि नंतर कुठे गेलं काय कळलंच नाही. तर स्वामींचं खूप छान असं पुस्तक घेतलेलं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य. आणि हे पूर्ण ना रांगेमध्ये रांग येईपर्यंत मी वाचलं आणि अगदी म्हणजे आता एंट्री करायची आहे तिथपर्यंत माझं पूर्ण कंप्लीट झालं पुस्तक. खूप समाधान वाटलं त्या गोष्टीचं मला. आणि स्वामींचं दर्शन पण खूप मस्त आणि छान झालं. सो जेवण पण मस्तच होतं, जसं मी तुम्हाला दाखवलं, खूप छान होतं. सिनियर सिटीजनसाठी वेगळी जागा वगैरे होती. मस्त आम्ही तिथे चांगलं झालं आणि जसे गेलेलो सगळे एकत्र आलोसुद्धा. सो चला आता थोडा वेळ रेस्ट करते आणि मग क्लासला जाईन. चला मी आता जस्ट क्लासहून आलेली आहे आणि इथे नम्रता नाश्त्यासाठी बनवते.
Cheese bread. Okay, चला मस्त गरमागरम चीज ब्रेड आणि चहा. तर चला आता मी चहा वगैरे पिऊन घेईन आणि नंतर बघूया संध्याकाळी जर आम्ही गेलो ना तर इथे जे लास्ट इयर मी गेली होती ना स्वामीच्या मठात, ते मठ आहे तिथे मी गेली तर जाईन नम्रताला घेऊन, कारण नम्रताचं नाही तर मग यावर्षी जाणं राहणार, तर तिच्यासाठी म्हणून म्हटलं आपण जाऊया दोघी. आता नमाला मी बोलले तर फाईन. तर तुम्हाला पुन्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, मनात इच्छा केली ना तर स्वामी ती पूर्ण करतातच. तर माझी इच्छा होती की तिथल्या मला मठात जायचं आहे आणि यावर्षी बघा स्वामींनी अगदी अचानकपणे मला असं ठरवलं आणि मला तिथे बोलावलं तर मी जाऊन आले. खूप छान वाटलं. मग आजचा अनुभव खूप छान होता. सो चला आता नमाने चहा आणलेला आहे, मी चहा वगैरे घेते. चला मग ब्लॉगचा शेवट आज इथेच करते. भेटते पुन्हा येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. Bye bye.